नूर काले आता दत्तवाडमध्ये झाला स्थानबद्ध, येरवडा तुरुंगातून झाली मुक्तता. दत्तवाड येथील नूर काले याला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दहा सप्टेंबर रोजी महाराष्ट्र झोपडपट्टी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत येरवडा तुरुंग येथे त्यांना स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले होते. मात्र मुदतीत महाराष्ट्र शासन गृह विभागानं कालेवर कारवाई व्हावी म्हणून मंजुरी दिली नसल्यामुळे जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना नूर काले यांची मुक्तता करावी लागली.
दहा सप्टेंबर रोजी नूर काले यांना झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत येरवडा तुरुंग येथे स्थानबद्ध करण्यात आलं होतं. याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाकडे पाठवला होता. बारा दिवसांच्या आत हा प्रस्ताव शासनाकडे मंजूर करणं गरजेचं होतं. मात्र हा प्रस्ताव मंजूर न झाल्यानं नूर काले यांची मुक्तता झाली असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.